नमस्कार मित्रांनो, सिंधुदुर्ग Life या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे वाजले 7:30, चाललो आम्ही कट्ट्यावर. अचानक मध्ये भयानक मध्ये आम्ही गावाला आलोय. आज आहे होम घरचा. हा आहे दत्ताराम, तुम्ही बघितलाच असेल याला. पहिले दाढी नव्हती, आता दाढी आली. पुढे बघा आल्यावर. आणि अजून तरी पारूसच आहे हा.
गप रे.
तर चाललोय कट्ट्यावर, बाजार वगैरे जरा घ्यायचा आहे. तर भेटूया डायरेक्ट कट्ट्यावरच. तसं काही दाखवण्यासारखं एवढं काय नाही. कट्टा आपला तुम्ही बघितलाच असाल. परत एकदा एक्सप्लोर करा माझ्या चॅनलवर, एक्सप्लोर करा.
रोज रोज काय.
चला भेटूया कट्ट्यावर. एवढ्या कडेने एवढ्या कडेने.
आत्ता आपण एंट्री केली नांदोसमध्ये. नांदोसमध्ये आलेलो आहे आपण.
तर मित्रांनो, आपल्याला ह्यांनी एक नवीन जागा दाखवलेली आहे. ती आज नाही पण उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेल.
स्पेशल.
स्पेशल आहे तो ब्लॉग, तुम्ही सोडू नका. आवडेल की नाही आवडेल ते तुमच्यावर डिपेंड आहे. आणि अशा जागेवर तुम्हाला फिरायला आवडेल की नाही आम्हाला पण नाही माहिती. तर चला उद्याच्या ब्लॉगमध्ये हा नक्की जागा बघून जावा. आता आम्ही बाजारात आलेलो आहे.
फिरायला आवडेल म्हणजे.
तर मित्रांनो, आलोय आपण कट्ट्यावर. केसांची हालत बघा काय आले.
नाही रे, नाही कोणाचाच नाही रे. नाही काय करू?
आता सध्या चपलीचं दुकान शोधतोय, चपलीचं दुकान काय भेटत नाही.
हे काय करू?
आता काय करू तर तू बघ कुठं जायचं. काय अजून तुला काय घ्यायचंय?
आता आपण गाडी फिरवूया.
तुला काय घ्यायचंय अजून?
आता ह्या गावचा रे.
काय रे ता?
काय
अरे हा, बाकी दूध बीत घेऊचा.
दूध वगैरे घ्यायचं. तर मित्रांनो, आम्ही आलोय कट्ट्यावर आणि कट्ट्यावर आता आम्ही दुकानं शोधतोय. पायात नाही चप्पल आणि फिरतोय असंच.
हो, अष्टांग आयुर्वेद.
अष्टांग आयुर्वेद, त्याचं काय?
सांगते रे, आयुर्वेदिक आहे.
तर आता सामान घ्यायचं, दुकानं अजून उघडलेली नाही. सकाळचे 8 वाजले, दुकानं अजून बंद आहेत.
दुकान आता उघडली नाही अजून.
आता बघू दुकानं उघडल्यावर सामान वगैरे घ्यायचं आणि निघायचं. तोपर्यंत इथं असंच वाट बघत बसायचं. तर चला भेटूया डायरेक्ट दुकान उघडल्यावर. मित्रांनो, आम्हाला कोथिंबीरच सापडत नाही. आता कोथिंबीर शोधतो आणि मग नंतर भेटतो.
तुका आणून देते तू
आणि एक नवीन खरेदी झाली. काय चप्पल घातली बघा, दिसते का? तर नवीन खरेदी झालेली आहे.
पण आता ह्याच्यावर बरी वाटतं रे ऐकलं.
मित्रांनो बर्फ शोधतोय पण बर्फवाला काय जागेवरच नाही. आता चाललोय कोथिंबीर बघायला. कोथिंबीर बघूया आणि मग पुढच्या
गप रे.
धंद्याला लागूया. कोथिंबीर भेटलेली आहे. आता बाकीचं सामान इथून पुढं सुरू झालं. तेव्हा सोडे किती. आता सगळं सामान घेऊन झालेलं आहे, फक्त राहिलंय बर्फ. आता बर्फ आणि दूध घेतलं की आमचं काम झालं. आम्ही कट्ट्यावरनं कल्टिश
जर तुका तिकीट हे आमच्या गँग मध्ये सामील होसाठी हा, नाही तर भेटणार नाही कोणाला.
दाखवतोय, थांब, सगळ्यांका दाखवतो.
किती रुपये देऊचे आहेत ते बघ. हा वाच आधी, दाखव नको.
माझ्याकडे आता हे तिकीट दिलंय आणि सांगितलंय आमच्या गँगमध्ये जर ॲड व्हायचं असेल तर हे तिकीट आहे. आता हे तिकीट कशाचं आहे, व्हिडिओ स्टॉप करा आणि वाचून मला सांगा कमेंटमध्ये, जर यांच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर. आणि कोण आहे हा बघा, ह्याच्या ग्रुपमध्ये. ग्रुपचं नाव काय रे?
हो, माळावरचं बाण, माळावरचं बाण, माळावरचं बाण
नाव सांग. काय? वाळावरचं बाण. तर याच्या ग्रुपचं नाव वाळावरचं बाण, फेमस, लक्षात ठेवा.
फेमस.
आणि नसल बघितलं तर माझा पहिला ब्लॉग चेक करा, वाळावरचा बांध, त्याच्यात तुम्हाला दिसेल हा.
माळा माळावर
तर चला कंटिन्यू करूया आपलं पुढचा प्रवास.
बड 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 बड.
आम्ही आता आलोय लस्सी प्यायला. दुकानाचं नाव काय रे?
कलेश्वर कोल्ड्रिंक्स
कलेश्वरमध्ये. तुम्हाला माहितीच असेल कट्ट्यावरचा कलेश्वर फेमसच आहे.
फेमस. ये नाव नाव विचार, नाव विचारतो का काय घेतलं
हां, नाव विचारायचं काही गरजच नाही, काय समोर आहे. तर आता बसलोय आम्ही.
हे बघा
शी, काय हो काय दाखवतं.
अरे हा बघ बघ तरी काय.
अरे तू सांगतो काय हो, काय दाखवतो?
काय हा मोठा तर होय. असं तर झालं.
कसे कसे?
आयता आधी बंद करतो सांग. कोणाचं नाव कोण?
हा म्हणतो ब्लॉगिंग वाल्यांचा कंटाळा येतो. घे. हे बघा लस्सी आलेली आहे.
रोहित शर्मा स्टँड.
आणि अशा प्रकारे आता
एका मिनिटात खाईन.
तर आता लस्सी आलेली आहे आणि आता चालू करूया. मी हे दाखवतो, हे दाखवतो हे.
दिसा नाही होत, दिसा नाही होत. मी धरतो थांब.
नाही नाही, राहू दे, राहू दे. तू घे.
मी काय दाखवतो तुला मग हेतून.
आता चाललाय पेट्रोल भरायला गाडीमध्ये आणि हिशोब बघा त्याचा हिशोब. पेट्रोल आता पेट्रोल भरायला चाललेलं आहे. चालवायची स्टाईल बघा. तर मित्रांनो जसं की तुम्ही आता बघू शकता आम्ही निघालोय आणि निघायचं तर आता बघा सामान आमच्याकडे किती आहे. इकडं बर्फ साईडला, अरे बाबा साईडला बर्फ धरलाय. पुढे एक पिशवी ठेवलेली आहे, इकडे एक माग पिशवी बांधलेली आहे. एका ह्याच्यात 7 लिटर 8 लिटर दूध आहे.
थोडीशी पिशी राहणार नाही धड.
इथे बर्फ आहे. हा?
थोडीशी पिशी धड राहणार नाही.
हे असं सगळं मटेरियल घेऊन आता आम्ही निघालेलो आहे आणि त्यामुळे मला जरा मोबाईल धरता येत नाहीये व्यवस्थित.
हाय.
तर आता डायरेक्ट तुम्हाला घरीच भेटतो, कारण धरायचे खूप वांदे झालेले आहेत गाडीवर. आणि हा पोरगा काय धडाने चालवत नाहीये, नुसता गाडी पळवतोय. कारण दुधाचे जे जो दूध थंड आहे ते त्याच्या पोटाला लागतंय, त्यामुळे त्याला गार लागायला लागलेलं आहे. तर चला घरी गेल्यावर आळू नाही डुक्कर, घरी गेल्यावरच भेटूया. चला. हा आलो. पाऊस आला आणि आज घरी होम आहे.
सगळे जर.
काही पितृपितामह पितामह याचं काही त्या ठिकाणी विसर्जन केलेलं आहे आणि या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्याला जोड म्हणून या ठिकाणी सर्व शांती या ठिकाणी ब्राह्मणाद्वारा.
नमो ज्ञान सिंधू. नमो दीननाथा, नमो दीन.
रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी, हा विठ्ठल बरवा बरवा. ठेवणी घेऊनिया करता ठेवणी घेऊनिया, करता ठेवणी करता ठेवणी घेऊनिया तुझी हार गळा.